हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? हा व्लॉग आहे रक्षाबंधनच्या दिवशीचा. रक्षाबंधनच्या दिवशी आम्ही निघालो होतो पुण्याला जाण्यासाठी. ते कशासाठी तर माझ्या भावाला राखी बांधण्यासाठी आणि माझ्या फ्रेंडकडे, कारण तिची मुलगी आहे, ती प्रियांशला दरवर्षी राखी बांधते आहे, त्याच्यामुळे तिच्याकडेही जायचं होतं आणि शॉपिंगही करायची होती. त्या आम्ही पुण्याला निघालो होतो ट्रेननी, लोकलनी, कारण कारण मला भरपूर शॉपिंगही करायची होती पुण्यामध्ये. आता तुम्ही म्हणसाल, तू कसं काय पुण्याला, तू तर पुण्यातच राहतेस ना. तर नाही, आता मी पुण्यात नाही राहते, आता मी बारामतीला आले, कारण माझ्या मिस्टरांचं ट्रान्सफर हे बारामतीला झालं आहे, त्याच्यामुळे मला बारामतीवरून पुण्याला जावं लागलं. त्यानंतर आम्ही पोहोचलो, तिथे उतरलो, मेट्रोनीच गेलो. आम्हाला स्वा पेठे आम्हाला पेठेमध्ये थोडीफार शॉपिंगही करायची होती आणि गिफ्ट्सही घ्यायचे होते. आणि मेट्रोमधनं व्ह्यू बघा कसा दिसतोय, छान दिसतोय. म्हटलं तुम्हालाही दाखवावं व्ह्यू कसा दिसतोय. हा मेट्रोने जायचं एकच कारण होतं, कारण प्रियांशला हे सारखं मेट्रोमध्ये बसायचं असतं. त्याला कितीही मेट्रोमधनं चकरा मारा इकडून तिकडं तरी त्याला बसायचंच असतं. त्यामुळे आम्हाला ओला न करता मेट्रोने जावं लागलं. मेट्रोने गेलो, त्यानंतर लिफ्टमध्ये गेलो, खाली उतरलो. हे दुसरं कारण इथनं मेट्रो चेंज करायची होती, अंडरग्राऊंड मेट्रोने जायचं होतं. तो हे दोघं मेट्रोची वाट बघत होते, तोपर्यंत मी थोडं इथं मॉडलिंग करून बघत होते आणि यांना काही माझे व्हिडिओज काढावंच वाटत नाही. त्यानंतर ठीक आहे, असो, गेलो पेठेत गेलो. एवढी भयंकर गर्दी होती त्या दिवशी पेठेमध्ये रक्षाबंधनमुळं, तरी पण आम्ही सकाळी सकाळी गेल्यामुळं काय एवढं वाटलं नाही. आणि पेठेमध्ये इतके छान छान असे डेकोरेशनचं सामान आले, ज्वेलरी ज्वेलरी ड्रेस वगैरे, कारण आता गौरी गणपतीमुळे पेठेमध्ये पण भयंकर गर्दी झाली आणि खूप सुंदर डेकोरेशनचं वगैरे सामान आले. त्यानंतर आम्ही बसलो ऑटोमध्ये आणि निघालो एन आय बी एम कोंढव्यामध्ये जाण्यासाठी माझ्या फ्रेंडकडं. तिच्याकडे गेलो आणि प्रियांश भलताच खुश होता, कारण तो त्याच्या दीदीला भेटणार होता ना. घरी गेलो, फ्रेश वगैरे झालं आणि रक्षाबंधन सेलिब्रेट केलं आणि असा संपला आमचा दिवस. आणि नेक्स्ट पार्टमध्ये कळेल मी काय काय शॉपिंग केली. Thanks for watching. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ छान बघता पण व्हिडिओला लाईक शेअर करत नाही. Thanks for watching. Bye.